पुणे- बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कागल एस टी आगारा शेजारी वीस मीटर रुंदीचा भुयारी मार्ग तयार करण्यात येतोय. महामार्गाच्या सहा पदरीकरण कामाअंतर्गत मार्ग ओलांडण्यासाठी हा मार्ग तयार करण्यात येतोय. कागल एस टी आगार ग्रामीण रुग्णालयासह Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावरांच्या बाजारात जाण्यासाठी हा मार्ग सोयीचा ठरणार आहे. पुणे- बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या कागल सातारा दरम्यानच्या सहा पदरीकरणाचं काम सुरू करण्यात आलंय. चौपदरीकरणाच्या कामातील त्रुटी दूर करून सेवा रस्त्यासह महामार्ग ओलांडण्यासाठी लहान मोठे भुयारी मार्ग तयार केले जाणार आहेत. कागल एस टी आगारासमोर वीस मीटर रुंदीचा भुयारी मार्ग करण्यात येणार आहे. त्यासाठी महामार्गावर खुदाईचं काम सुरू करण्यात आलंय. गेल्या सहा दिवसांपासून खुदाईचं काम केलं जात आहे. या मार्गाचा फायदा एस टी आगारासह ग्रामीण रुग्णालय, जयसिंगराव तलाव, Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावरांच्या बाजारात जाण्यासाठी होणार आहे. या ठिकाणी महामार्ग ओलांडण्यासाठी भुयारी मार्गाची गरज होती. नागरिक महामार्ग ओलांडत असताना पूर्वी अनेक अपघाताच्या घटना घडल्या आहेत. याच्यात अनेकांचे प्राण गेले असून काही जण कायमचे अपंग झालेत. हा भुयारी मार्ग झाल्यानंतर महामार्गावरील अपघात रोखण्यास मदत होणार आहे.